विद्यापीठ प्रशासनाने नुकतेच परिपत्रक काढून विद्यार्थ्यांना वसतिगृह तातडीने रिकामे करण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान डिसेंबर महिन्यात नेट, सेट, MPSC, SSC, police भरती अशा महत्त्वाच्या परीक्षा असल्याने सर्वसामान्य आणि गरीब विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. दिवाळी सुट्टी संपून परत आलेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा घरी पाठवण्याचा निर्णय म्हणजे त्यांच्या भविष्याशी सरळ सरळ खेळ असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. दूरवरच्या गावामधून आलेल्या विद्यार्थ्यांना सतत ये जा करणे आर्थिकदृष्ट्या परवडणारे नाही, अशी भूमिकाही यावेळी मांडण्यात आली. त्याचबरोबर विद्यापीठात पिण्याच्या पाण्याची कमतरता, वॉशरूममध्ये पाणी नसणे, स्वच्छतेचा अभाव अशा मूलभूत सुविधा नसतानाही प्रशासनाने त्याकडे कधीच लक्ष दिले नाही. मात्र विद्यार्थ्यांना बाहेर काढण्याचा निर्णय मात्र तातडीने लागू केला, असे आंदोलनकर्त्यांनी सांगितले.
काँग्रेस, NSUI, NSF, NSFI, SFI तर्फे आज आम्ही विद्यापीठात निषेध आंदोलन करत आहोत. विद्यापीठ प्रशासनाने नुकतेच क्रीडा महोत्सव आयोजन करण्यासाठी वसतिगृह खाली करण्यासाठी परिपत्रक काढलेले आहे, जे की अन्यायकारक आहे. विद्यार्थी हे दिवाळी सुट्टी संपताच नुकतेच विद्यापीठात वसतिगृहात आले आहेत आणि परीक्षेची तयारी करत आहेत. डिसेंबर महिन्यात नेटसेटची परीक्षा आहे, MPSCची परीक्षा आहे, SSCची परीक्षा आहे आणि पोलीस भरतीची परीक्षा पण चालू आहे. भरतीची तयारी करतात बरेचसे विद्यार्थी. आता त्यांनी सर्व पसारा घेऊन त्यांच्या घरी जायला हे कुलगुरू सांगतायत. आता कुलगुरूंना मला हे विचारायचं आहे की जर आपण विद्यार्थ्यांना सांगतायत घरी जाण्यासाठी, ठीक आहे, अगोदर आपण आयोजन करण्यासाठी स्वतःचा शासकीय बंगला खाली करून घ्यावा, मग आपल्याला कळेल की विद्यार्थ्यांना किती त्रास होतो, आपल्यालाही समजेल त्यानुसार. म्हणून आम्ही आपल्यामार्फत सांगू इच्छितो की शासनाने, विद्यापीठ प्रशासनाने त्वरित हा निर्णय मागे घ्यावा. जर त्यांनी हा निर्णय मागे नाही घेतला तर यापेक्षा मोठ्या प्रमाणात आम्ही विद्यापीठात आंदोलन करू.
विद्यापीठाला आम्ही वारंवार कळून सुद्धा यावर्षी आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाअंतर्गत होणाऱ्या राज्यस्तरीय क्रीडा महोत्सवासाठी विद्यापीठाने जी नोटीस काढलेली आहे की 8 दिवस किंवा 25 दिवस विद्यार्थ्यांनी आपला पसारा घेऊन घरी जावं, तर हा विद्यापीठ प्रशासनाचा तुघलकी कारभार जो एकतर्फी आहे आणि जुलमी आहे विद्यार्थ्यांसाठी, हे जे विद्यार्थ्यांवर विद्यापीठाची दडपशाही चालवलेली आहे त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. ज्या स्वातंत्र्यवीर आपले स्वामी रामानंद तीर्थाचं नाव या विद्यापीठाला दिलेलं आहे, आज ते असले असते तर त्यांना काय वाटलं असतं, ही शोकांतिका आहे. विद्यापीठ प्रशासनाने त्यांचा हॉस्टेल बंद करण्याचा जो निर्णय आहे आणि जे बाहेरून आलेल्या खेळाडूंना हॉस्टेल देण्यासाठी हे स्थानिक आपल्या हॉस्टेलच्या विद्यार्थ्यांना घरी पसारा घेऊन जाण्यासाठी जे आदेश काढण्यात आलेले आहेत ते आदेश तात्काळ मागे घ्यावेत, नाहीतर NSUI, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस आणि SFIच्या वतीनं अजून तीव्र आंदोलन करू, हे माझा विद्यापीठ प्रशासनाला तीव्र इशारा आहे.